नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय वालाच्या शेंगा. तर न पाणी घालता छानपैकी टेस्टी. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तिथं वालाच्या शेंगा करायच्या, तर पूर्ण तयारी करून घेतली आपण. तर छानपैकी इथं वाल भेटला ताजा एकदम. तर मस्त इथं निवडून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला दोन तीन पाण्याने आणि एकदम ताजा वाले. तर चला वाटण करून घेतले आपण. तर इथं क जिरे, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आपण. तर मोहरी, जिरे, थोडीशी हळद, धना पावडर, मीठ, हिंग, लसूण आणि शेंगदाणेचा कूट. तर एवढंच साहित्य वापरणार आहे आपण, जास्त गरम मसाले वगैरे काही वापरणार नाही. साध्या सिंपल पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर इथे एक ते दीड पळी आपण तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं का लगेच अर्धा अर्धा चमचा आपण जिरे मोहरी घालून घ्यायची. चिमूटभर आपण हिंगसुद्धा घालून घेतला. ठेचून दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्यासुद्धा घालून घेतल्या. हिंग भाजीला घातला तर छान टेस्टी येते. तर जेणेकरून जे वाटण करून घेतलं तर ते कितपत तुम्ही तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही वाटण घाला किंवा मिरच्या कितीपत तिखट आहे त्या पद्धतीने. तर इथं मी दोन ते अडीच चमचे छोटेसे इथं मिरचीचा खरडा किंवा ठेचा घालून घेतला. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतली आणि छानपणे आपल्याला परतून घ्यायचं मंद गॅसवर. तर बघू शकता छान आपला मसाला सगळा परतला गेला, जेणेकरून मसाल्याला छानपैकी तेलसुद्धा सुटलं. लगेचच आपण इथं वालाच्या शेंगा निवडून घेतल्या, त्या घालून घ्यायच्या. दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर छान याला परतून घेणार आहे. लगेच मीठ वगैरे काही टाकणार नाही, जेणेकरून आपल्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये छान अशा सुक्या ज्या शेंगा परतल्या जात्या तर खूप टेस्टी लागत्या. तर बघू शकता दोन तीन मिनटं परतून आणि आपण असंच झाकण ठेवून घेणार आहे याच्यावर आणि गॅस हा कमी करायचा. तर गॅस कमी करून छान दोन तीन मिनटं आपण याला आता परतून घेतलं चांगलं तेलावर आणि तेलावर परतल्यामुळं आपली एकदम सुकी आणि तेलावर परतल्या जाते. मीठ लगेच टाकलं तर लगेच त्याला पाणी सुटतं, तर नंतर मीठ टाकायचं. अगोदर छान तेलावर परतून घ्यायची झाकण ठेवून आणि आत्ता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने आता मीठ टाकून आणि छान मिक्स करायचं आणि पुन्हा परत आपण पाच मिनटासाठी याला झाकण ठेवून घेणार आहे आणि गॅस हा कमी ठेवायचा, तर जेणेकरून आपण अजिबात पाण्याचा वापर केला नाही तर आपल्याला वाफेवरच या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. चला पाच मिनटासाठी आपण कमी गॅस करून आणि वाफ काढून घेतली आणि बघू शकता शेंगांचा कलर चेंज झाला, म्हणजेच आपल्या शेंगा शिजल्या गेल्या. पुन्हा परत मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छानपैकी वाफेवर शेंगा आपल्या शिजल्या गेल्या आणि लगेचच आपण दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला, तो कूट घालून घ्यायचा.
जास्त कूट घालायचा नाही, जेणेकरून भाजी एवढी टेस्ट लागत नाही. थोडासाच कूट घालून घ्यायचा. तर बघू शकता, तर भाजीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर इथे मी पोहे खाचे दोन चमचेच फक्त कूट घालून घेतला आणि सुंदर अशी भाजी तयार झाली. तर बघू शकता आपली वालाची भाजी रेडी झाली. चला तर डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता आपण जास्त कूट वगैरे सुद्धा वापर केला नाही आणि एकदम सुटसुटीत आपली वालाची भाजी आता रेडी झाली आहे. आणि ताजा वाल होता तर खूप सुंदर वाल भेटला आणि मस्त असं भाजी आपली रेडी झाली. आणि साध्या सिंपल पद्धतीने घाई गडबडीच्या वेळेससुद्धा आपले ठेचा वगैरे बनवला असला का दोन चमचे टाकले तर आपली भाजी रेडी होती. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर ह्याच साध्या सिंपल पद्धतीने वालाची भाजी तुम्ही बनवू शकता आणि नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.